गोंदवले बुद्रुक येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या नूतन चेअरमनपदी जगन्नाथ बापूराव कट्टे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या निवडीबद्दल संचालक, सभासद व ग्रामस्थांनी जगन्नाथ कट्टे यांचं अभिनंदन केलं. गेल्या सुमारे सत्तर वर्षापासून गोंदवले बुद्रुक विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले जातात. दोन हजार एकवीस मध्ये नूतन कार्यकारिणीची बिनविरोध निवड करण्यात आली होती. त्यानंतर ठरल्याप्रमाणे बिनविरोध निवडी करून चेअरमन पदाची संधी देण्यात आली होती. स्वतः रामचंद्र कट्टे यांनी चेअरमन पदाचा राजीनामा दिल्यानंतर आता जगन्नाथ बापूराव कट्टे यांची चेअरमनपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी अध्यासी अधिकारी म्हणून एस एस आवळे यांनी काम पाहिलं. सचिव सतीश कट्टे व सर्व संचालक यावेळी उपस्थित होते. या निवडीबद्दल जगन्नाथ कट्टे यांचे माजी सभापती व माजी चेअरमन तानाजी कट्टे, उपसरपंच संजय माने, अंगराज कट्टे, ठाकरे पतसंस्थेचे संस्थापक तानाजी कट्टे, किसन कट्टे, शिवाजी रणपिसे, शरद पाटील यांच्यासह ग्रामस्थांनी अभिनंदन केलं.
नवनियुक्त चेअरमन माननीय श्री जगन्नाथ बापूराव कट्टे यांची या विवेकित कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल प्रथमतः सर्व गोंदवलेकर ग्रामस्थ आणि सर्व सभासद आणि हितचिंतक यांच्या वतीनं मी त्यांचं प्रथमतः अभिनंदन करतो. आणि ही संस्था गेली सत्तर बहात्तर वर्ष झालं संस्था चालू आहे आणि त्याच्यामध्ये या नवीन नवीन याच्या उपक्रमामध्ये या गावानं एकत्रित येऊन ही संस्था तीन साडेतीन वर्षापूर्वी आम्ही सगळे एकत्र आलो आणि संस्था बिनविरोध निवडून दिली आणि त्याच्यामध्ये आतापर्यंत दोन तीन चेअरमन झालेले होते. आता यांचा नंबर असल्यामुळं जगन्नाथ बापूराव कट्टे आज चेअरमनपदी नि निवड झालेली आहे आणि विविध कामं आणि विकास या बॉडीत आल्यानंतर या बॉडीनं स्वतःची संस्थेची जागा घेऊन स्वतः इमारत बांधली, त्याबद्दल गाव त्यांना शतशः धन्यवाद देणार आहे. आणि या गावामध्ये सोसायटीच्या मार्फत खताचं दुकान, बाजार अशा विविध संस्था या अंगीकृत या संस्थेमार्फत कराव्यात असं मी त्यांना आवाहन करतो आणि खताचं दुकान शेतकऱ्यांच्या सेवेसाठी यापुढे या संस्थेनं चालू करावं असं मी नूतन चेअरमनला विनंती करतो.
माझी निवड केल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे आभार. ठाकरे बँकेचे संस्थापक यांनी जी सूचना मांडली सूचनेचे आम्ही पालन करू.
आत्ताच ठाकरे बँक बँकेचे संस्थापक आणि माजी चेअरमन तानाजी भाऊ कट्टे पाटील यांनी जे नवनिर्वाचित चेअरमनचे अभि अभिनंदन केले आणि त्यांच्या त्यासनी जे काय सूचना केलेल्या आहेत की बाबांनो, शेतकऱ्यांच्यासाठी खताचे दुकान किंवा काय अजून गॅस एजन्सी, असे जे काय विविध उपक्रम जे शेतकऱ्यांच्या कामी येतील त्यांचे आम्ही पालन करू.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.